चाळीसगाव तालुका मेडिसिन डीलर्स असोसिएशन व जळगाव जिल्हा मेडिसिन डीलर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं अरिहंत मंगल कार्यालय इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण, चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथम रक्तदान संयम जैन व रविभाऊ शिरोडे यांनी केलं. याप्रसंगी चाळीसगाव तालुका शिवनेरी फाउंडेशन अध्यक्षा प्रतिभा चव्हाण तसंच हिरकणी महिला मंडळ अध्यक्षा सुचित्रा पाटील, मेडिसिन असोसिएशन अध्यक्ष योगेश भोकरे, उपाध्यक्ष विनोद जैन, खजिनदार महेश येवले, सहसचिव एकनाथ पाटील, कार्यकारिणी सदस्य महेश कुमट, मंगेश महाजन, योगेश येवले, प्रशांत माळू, संजय ब्राह्मणकर, झोन खजिनदार प्रदीप देशमुख, डॉक्टर संजय माळी, धनंजय पाटील, वसंत चव्हाण, मोतीलाल दुगड, दिनकर महाजन, हितेश बागरेचा, विलास पाटील, अक्षय देव, जगदीश पाटील, नितेश सुराणा, चंद्रकांत देशमुख, निलेश राजपूत, उमेश पवार, सुनील भामरे, स्वप्नील येवले, तुषार अमृतकर, चेतन पाखले, भागचंद नवखला, हर्षद पाटील, खुशाल चव्हाण, ज्ञानेश्वर महाले, चंद्रकांत ब्रह्मेचा, शिरीष देशमुख, अनिल जाधव, मिलिंद ब्राह्मणकर, नामदेव पाटील ब्राह्मणकार, हरीश शिनकर, रवी कोठावदे, चंद्रकांत ब्रह्मेचा यांच्यासह बहुसंख्य केमिस्ट बांधव उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात विक्रमी एकशे पंचावन्न बाटल्यांचं संकलन झालं असल्याचं चाळीसगाव तालुका मेडिसिन डीलर असोसिएशनच्या वतीनं सांगण्यात आलं.
मी योगेश भोकरे, चाळीसगाव तालुका मेडिकल डीलर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आमच्या महाराष्ट्राचे दैवत आप्पासाहेबजी शिंदे संपूर्ण आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव म्हणून कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि आज रक्तदान शिबिरापासून या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याहत्तर हजार बॉटलचं संकलन आज या ठिकाणी होणार आहे. या निमित्त चाळीसगाव मेडिकल संघटनेकडून आज सप वाढदिवसानिमित्त सप्ताह चालू केलेला आहे. त्या वाढदिवसाचा पहिला पहिला दिवस आज आज चोवीस पासून आम्ही सुरू केला आहे. या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम या संघटनेतर्फे एकतीस तारखेपर्यंत राबवले जाणार आहेत. आज प- प्रथम आज ब्लड कॅम्प ठेवला असता आजपर्यंत एकशे पंचवीस बॅग झाले, दोनशे पन्नास बॉटलचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ते निश्चित पार पडेल ही ग्वाही देतो. आणि उद्या प- पासून विविध ठिकाणी गोरगरिबांना मदत आणि विविध गोरगरीब शाळांना मदत आणि ब्लड कॅम्प सारखेच आरोग्य शिबिर या ठिकाणी मी आयोजित केलेले आहे.
रविंद्र कोष्टी, Garja Maharashtra, चाळीसगाव.